हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आज आपण एकाच व्हिडिओमध्ये अस्तरचा blouse, 4 tucks blouse plus fitting कशी करायची तर एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. खास नवीन शिकणाऱ्या महिलांसाठी, मुलींसाठी आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण पहिल्यांदा आता आपली क्रॉस पट्टी आहे ती सुईच्या बाजूला ठेवली होती, वरून अस्तरवरून दाबटीप देऊन ती तयार करून घेतली आहे. एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. बघा, दोन्ही पण आपल्याला अशाच तयार करून घ्यायचे आहे. बघा, खाली सुईचा कपडा, वरती अस्तर, वरून टीप टाकायची आहे. आता या अगोदर मी भरपूर व्हिडिओ शेअर केले आहेत. म्हणजे जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हाच आपण उलटे सुईचे भाग करून ठेवायचा आहे. जेव्हा आपण शिलाई घेणार तेव्हा डायरेक्ट शिलाई घ्यायची आहे. त्याकरता तुम्ही सगळे व्हिडिओ डिटेल बघत चला आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारत चला. आता हे बघा, दाबटीप देऊन दोन्ही आपल्या क्रॉस पट्ट्या तयार झाल्या. बघा, कोणी दोन्ही समोरासमोर आले पाहिजे. त्यानंतर आता बाहीचा आपण जॉईंट देऊन बाहीला अस्तर जोडून घ्या. बघा, खाली सुईची बाही, खाली मेन फॅब्रिक आहे, वरती अस्तर आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर थोडे छोटे छोटे कट मारायचे आहे, कापड पुन्हा खालच्या बाजूला टाकायचं आहे. बघा, त्यानंतर पुन्हा दाबटेप देऊन घ्यायची आहे. या ठिकाणी आपली एक बाही पण रेडी झालेली आहेत आणि अस्तरच्या चारही बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह निर्माण होतो मैत्रिणींनो. तर बघा, आपल्या चॅनलवर आपण बेसिक बेसिक गोष्टी जास्त टाकत असो, कारण माझं वैयक्तिक म्हणणं आहे डिझाईनपेक्षा तुम्हाला बेसिक गोष्टी जर कळल्या तर तुम्ही ब्लाऊज शिवायला खूप सोपं जाईल. आणि खास नवीन शिकणाऱ्यांसाठीच तर हा चॅनल ओपन केलेला आहे, म्हणून डिटेलमध्ये मी सगळ्याच गोष्टी परत परत सांगत असते, जेणेकरून परत परत ऐकल्याने, रिपीट रिपीट झाल्याने आपल्या डोक्यात चांगले बसेल. तर हे बघा, दुसरी पण बाई अशीच करायची आहे. खाली मेन फॅब्रिक ठेवायचं आहे, वरती अस्तर ठेवायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे, छोटे छोटे कट मारायचे आहे आणि अस्तर खालच्या बाजूला देऊन वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. दुसरी पण बाई अशीच रेडी करायची आहे. आणि बाई रेडी केल्यावरती बाईची जी उंची आहे ती दोन्ही पण सेम पाहिजे, ह्या गोष्टी लक्षात असून द्यायच्या आहे. अशा प्रकारे तुम्ही अस्तर जॉईन करा. तुम्हाला जर कुठेच काही प्रॉब्लेम वाटला तर कमेंटमध्ये विचारत चला. आणि हो, एका ताईची कमेंट होती की बाही तर उंचीमधून किती कमी करायचा, तुम्ही फिक्स 3 इंच किंवा 2.5 इंच तुमच्या मनावर आहे, पण शक्यतो 2.5 इंचच वजा करत चला. ही पण गोष्ट मी क्लिअर केलेली आहे. बाहीमधून छोटी बाही असो किंवा मोठी बाही, अशा प्रकारे आपले पार्ट जॉईन करून झालेले आहेत. याचा बॅक पार्टचा व्हिडिओ मी अपलोड केलाच होता याच्या अगोदर, पंचकोनी गळा बनवला तो, तर तो त्यामध्ये दाखवलेला आहे. आता इथं आपण अस्तर जॉईन करून घेतलेला आहे बघा. आता इथं बघा, 4 tucks blouse आहे, अस्तर मेन फॅब्रिक खाली आहे आणि वरती अस्तर आहे. आता म्हणजे इथं काय, इथं उलट्या बाजूला अस्तर ठेवलं आहे बघा, म्हणजे सुईची बाजू खाली आहे बघा, सुईची बाजू खाली म्हणजे तुम्हाला कळलंच. आता हे दोन चारही बाजू आधी शिलाई करून घ्यायची आहे बघा. पार्ट दोन्ही पण समोर, पुढचे गळे दोन्ही पण समोर समोर आले पाहिजे आणि मुंडे बाजूला गेले पाहिजे. ह्या गोष्टी छोट्या छोट्या लक्षात घ्यायच्या आहे. आणि अस्तर जॉईन करताना पिना लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला अस्तर हलणार नाही. हे बघा, असं पूर्ण शिलाई मारून घ्यायचे. त्यानंतर एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे बघा, एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिकवरती अस्तर खालच्या बाजून जातो, एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. आणि आपण जे टक्स टाकलेले होते त्याच्यावरच आपल्याला हे दोन्ही पार्ट जॉईन करून घ्यायचे आहे बघा. पुढचे पार्ट दोन्ही पण जॉईन करून घ्यायचे. आधी अस्तर मेन फॅब्रिक आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून चारही बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्यायच्या आहे. नवीन शिकणाऱ्या महिलांसाठी खूप उपयुक्त व्हिडिओ आहे. प्रत्येक व्हिडिओ असे प्रत्येक काही ना काही त्यामध्ये सगळ्या शिलाई रिलेटेडच असतात, ते गोष्टी क्लिअर केल्या जातात. कुणाला काही डाऊट असेल ते त्याच्यात क्लिअर होतात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, स्किप अजिबात करू नका. ब्लाऊजमध्ये तुम्ही स्किप केला तुम्हाला काही समजणार नाही, ब्लाऊज पूर्ण चुकण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं जो व्हिडिओ ज्या रिलेटेड असेल तो पूर्ण बघत चला, स्किप अजिबात करत जाऊ नका. आता हे बघा, दोन्ही पार्ट आपले पुढचे पण रेडी झालेले आहे. आता आपल्याला टक्स टाकायचे आहे. आता बघा, गळ्याच्या बाजून 4 इंचावर मी खून करून घेतलेले आहे आणि 4 पासून वरती 2.5 इंचावर खून करून घेतलेले आहे. त्यानंतर 1.5-1.5 इंचावर आपण 4 डॉट दिलेले आहे, 1 2 3 4. त्यानंतर आपण लाईन ओढून घेतलेले आहे, एक टक्सच्या गळ्याच्या बाजूला, एक मोंढ्याच्या बाजूला.
आणि त्यानंतर आपल्याला Tucks टाकून घ्यायचे आहे. बघा इथं आता इथं Tucks टाकताना एक लक्षात ठेवायचं आहे, जर 30 32 34 पर्यंत असेल तर थोडेसे कमी छोटे छोटे Tucks मारायचे आहे. जर 36 38 40 42 तर पहिला Tucks मोठा घ्यायचा आहे आणि बाकीचे Tucks छोटे छोटे घ्यायचे आहे, जेणेकरून आपला जो प्रिन्स कट ते सॉरी 4 tucks आहे तो चांगला फुगतो. आणि म्हणजे जिथे कमी साईजचा असलं एवढी फुगायची पण काही एवढे हे नसतं, पण जास्त साईजला फुगला पाहिजे जेणेकरून आपले व्यवस्थित बसेल. तर बघा अर्धा इंचाचा मी Tucks टाकला आहे आणि बघा 2-4 Tucks टाकून घेऊन बघा डिझाईन खूप छान खूप छान बसलेलं, खूप छान फुगतो. अशा प्रकारे पहिला जो Tucks आहे तो अर्धा पाऊण इंचाच्या अंतरावर, बाकीचे पाऊण इंचाचे पण कमी असे Tucks मारलेले आहे. त्यानंतर क्रॉस पट्टी सुईची ठेवून दाबटेप देऊन घेतलेले आहे, म्हणजे उलटे बाजूने ठेवून शिलाई घालायची, पुन्हा दाबटेप द्यायची आहे. अशा प्रकारे दुसरा पण असंच तयार करायचे आहे, दुसरा पार्ट पण. त्यानंतर आपल्याला जी हुक पट्टी तयार करायची आहे तर खाली पार्ट सुईचा उलटा ठेवलेला आहे, त्यावर पट्टी डबल फोल्ड करून घेतलेली आहे. बघा अर्धा ते पाऊण इंचाच्या याच्यावर कट करून आता बघा इथं अशी थोडीशी दोमटून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला इथे व्हीचे आकार बनवायचे आहे. बघा एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करत चला. आणि हे बघा गळा आता कटोरी ब्लाऊजचे गळे थोडे खाली असतात, पण प्रिन्स कट 4 टकचे गळे थोडेसे वरती असतात, त्यामुळे थोडेसे खोल करून घ्यायचे आहे आपण करताना. दुसरा पण पार्ट, एक पार्ट उलटा ठेवायचा, एक पार्ट सुईचा. आता हा पार्ट सुईचा ठेवायचा आहे आणि वरच्या बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अर्धा इंचाचे अंतर खून करून आतल्या बाजूला फोल्ड करून आता इथं झालेली इथं आपल्याला हुक जॉईन करायचे आहे बघा. त्यानंतर दाबटेप द्यायची आहे आणि ती पट्टी आतल्या बाजूला घालायची, एक पट्टी वरच्या बाजूला येते, एक पट्टी खालच्या बाजूला येते. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज शिकण्यास खूप इझी जाईल. आता हा पण 4 tucks खूप छान फुगलेला आहे बघा, दोन्ही एकसारखे करून घ्यायचे आहे आणि इथं पायपिंग करून घ्यायचे आहे. तर दोन्ही एकसारखे करून कट मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे हुक लावतात ते खालीवर होत नाही. त्यानंतर बघा अशा प्रकारे किती छान फुगलेले आहे.
त्यानंतर आपण गळा वगैरे थोडासा वरती, त्यामुळे थोडासा खोल करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण तिरकस पट्ट्या काढून इथं पायपिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता हा आपल्याला आता हा बॅक साईडचा गळा होता, चौकोन करून घ्यायचा आहे. त्यानंतर चौकोनपासून 1 इंचावर खून करायची आहे. 1 इंचावर खून करून वरच्या बाजूला आता हा व्हिडिओ मी डिटेलमध्ये मागच्या पार्टमध्ये शेअर केला आहे, तुम्ही तिथे नक्की जाऊन व्हिजिट करा आणि याची पूर्ण डिझाईन बघा. खूप छान ब्लाऊज बॅक नेक तयार झालेला आहे. त्यानंतर बघा कट केल्यानंतर आपला मेन फॅब्रिक आहे तो सुईचा ठेवायचा आहे, त्याच्यावर अस्तर ठेवून त्याच्यावर अस्तर ठेवायचं आहे, पिना लावून घ्यायची आहे आणि जसा आकार आहे तशी शिलाई करून घ्यायची आहे. कट करून अस्तर फोल्ड करायचं, अस्तर खाली जाईल, मेन फॅब्रिकवरती येईल. अशा प्रकारे आपला बॅक नेक तयार आहे. आता आपण डायरेक्ट आता फिटिंग बघणार आहोत. बघा ब्लाऊज उलटा ठेवला आहे. आता आपल्या कमरेच्या बाजूने कंबर किती आहे, कंबर मोजून घ्यायचं आहे. बघा आता इथं कंबर किती आहे, 13.5 आहे, 13.5च्या निम्म 6.75. हे बघा मागच्या बाजू मधोमध करायचं आहे आणि दोन्ही बाजूने 6.75 6.75 खुणा करा. तुम्ही जर ब्लाऊजची अशी फिटिंग केली तर तुमचं ब्लाऊज एकदम फिटिंगमध्ये बसणार आहे, त्यामुळं ब्लाऊजची फिटिंग लक्षात राहू द्या. तर जेवढं आपलं हुक पट्टी आहे, तर व्ही पट्टी आहे त्या तेवढंच माप खाली घ्यायचं आहे. दोन्ही पण माप असेच घ्यायचे आहे. बघा जेवढं आपली चेस्ट असेल तेवढंच घ्यायचं आहे. सगळीकडे खुणा करून घ्यायच्या आहे. बघा ह्या बाजूच्या खुणा झाल्या आहेत, त्या बाजूच्या पण आपण जिकडून हुक लावणार ह्या हुक हाय जॉईन केलं ह्या मोजून घ्यायच्या आहे. तर इथं आली 7 म्हणून आपण इथं 7 खूण करायची. पुन्हा वरचा भाग मोजून घ्यायचा आहे, पुन्हा खालच्या भागावर खूण करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ह्या पूर्ण खुणा करून घ्यायच्या आहे. असं जर केलं तुमचा ब्लाऊज एकदम फिटिंगमध्ये बसतो आणि अजिबात मागे पुढे होत नाही आणि कुठंच गोळा वगैरे होत नाही. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे फिटिंग करा. आता हे बघा खुणा करून झाल्या. आता त्यानंतर आपण मधोमध ठेवून एक शिलाई घालून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही पार्ट जॉईंट होतात. इथं हे बघा मुंडा हा एकदम सारखा आलेला, कुठंच खालीवर वगैरे दिसतोय का तुम्हाला? अजिबात नाही. आणि एक्स्ट्रा पार्ट एक्स्ट्रा कापड आहे ते पण कट करून घ्यायचे. तुम्ही नवीन शकत असेल तर एक्स्ट्रा पार्ट अजिबात कट करत जाऊ नका, म्हणजे फिटिंगच्या वेळेस ॲटलिस्ट. नाही तर कधी कधी काय होतं, माप मोठं होतं, तुम्ही कटिंग केल्यावर काहीच करता येत नाही. त्यामुळे ना तुम्ही शक्यतो जॉईन करायच्या आधी ना हे करून बघा, मेजरमेंट घेऊन मग फिटिंग करा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. तर अशा प्रकारे तुम्ही फिटिंग करा. त्यानंतर उलट्या बाजूनं घ्यायचं आहे, दोन्ही बाजूने अशा टिपा टाकून घेतल्यानंतर ब्लाऊज उलटा करायचा आहे. आणि हे बघा, पुढची जी लाईन मारली होती आपण क्रॉस पट्टीची ती लाईन आणि कमरपट्टीची लाईन बरोबर आपल्याला शिलाई मारायची आहे. जर त्या दोन्ही सारख्या आल्या नाही मागची आणि पुढची लाईन, तर त्या दोन्हींचा मध्य करायचा आहे. तिथून सरळ शिलाई घ्यायची आहे. दंडघेर आता आपला बाही आहे तर दंडघेर किती येतो मोजून त्यावर खून करायची आहे आणि दंडघेरावर पण लगेच फिटिंग करून घ्यायचं आहे आणि 2-4 टिपा टाकून घ्यायच्या आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अशा प्रकारे फिटिंग करा, तुम्हाला ब्लाऊज एक नंबर बसल. मी या अगोदर पण भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहे फिटिंग कशी करायची. तर एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला अस्तर जॉईंट, पुन्हा अस्तर जॉईंट आणि 4 टक्स प्लस फिटिंग कशी करायची हे तिन्ही हे एकाच याच्यात सांगितलेले आहे आणि खूप कमी वेळात हा ब्लाऊज तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दुसऱ्या बाजूला पण तसंच करायचं आहे. मागची आणि पुढची फिटिंग नसेल सारखी तर दोन्हींचा मध्य करायचा आणि तिथून शिलाई टाकून घ्यायची. अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊज आपला फिटिंग झालेला आहे. तर बघा, एकदम मोंड्याच्या बाजूने एकदम व्यवस्थित आले, अजिबात खालीवर दिसत नाही. तुम्ही बघू शकता ब्लाऊजचा फायनल लुक. तर किती छान ब्लाऊजचा फायनल लुक दिसतो. तुम्ही ह्या पद्धतीनं जर ब्लाऊजची फिटिंग आणि स्टिचिंग केले तुमचे पण ब्लाऊज असंच रेडी होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching everyone.